कट्टा ऍप्लिकेशनवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी बघतोय अंगणवाडी मुख्यसेविका अर्थात पर्यवेक्षिका, आणि आजचा टॉपिक थोडा वेगळा आहे, सिलेबस मधला आहे, बालसंगोपन असं त्याचं नाव आहे. बघा, तुम्हाला जे आता मी टेस्ट पेपर घेतोय, आतापर्यंत जवळपास 6 टेस्ट तुमच्यासाठी ऍप्लिकेशनवर अपलोड केलंय. फुल टेस्ट हा, पूर्ण सिलेबस, नवीन पॅटर्न, TCS pattern नुसार तुम्हाला या ठिकाणी या टेस्ट अपलोड करतोय. आणि बालसंगोपनावर प्रश्न येतात, तुमचे जे तांत्रिकचे आहेत ना या ठिकाणी 30 प्रश्न, त्याच्यामध्ये हे फार महत्वाचं आहे. मग इथे बालकांसाठीचे केंद्र कोणते असतात, बालकांसाठीचं शिक्षण कसं असतं, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. जास्त मोठा टॉपिक नाहीये, पण याच्यावर प्रश्न येण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हे लेक्चर बघा आणि याच्या आधी अपलोड केलेले सगळे लेक्चर बघा. मी तांत्रिकचे खूप जास्त लेक्चर्स तुमच्यासाठी घेतोय, कारण की ते 80 गुण आपल्याला आहे ना, ते फार महत्वाचे. अंगणवाडी पर्यवेक्षिका टेस्ट सिरीज तुमच्यासाठी आणली आहे, तुमच्या अग्रस्तावर आणली आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय. खूप साऱ्या विद्यार्थी मैत्रिणी त्या ठिकाणी जॉईन होत आहेत. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. ज्यांना फक्त टेस्ट पेपर पाहिजे त्यांना फक्त टेस्ट त्या ठिकाणी डाउनलोड करता येतील. त्याचे आन्सर की आहेत, हा नंबर आहे, तुम्हाला बॅचेस लावायचे असेल तर या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकतात. PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला टेस्ट भेटणार आहेत, त्या तुम्हाला डाउनलोड करता येतील, प्रिंट काढता येतील किंवा तिथेच बघून सोडवता येतील. त्यामध्ये सगळे विषय ऍड आहेत आणि पूर्ण बॅच आहे, तांत्रिकची बॅच आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. बघा, बालकांसाठी केंद्र. आता पहिला मुद्दा, बालसंगोपन ही काय कन्सेप्ट आहे? चाइल्ड रिअरिंग असं त्याला आपण म्हणतो, ओके. आणि चाइल्ड एज्युकेशन, कशा पद्धतीने बालकांचं संगोपन आधीच्या काळात होत होतं. बघा, बालविकास, बालसंगोपन, बालशिक्षण या तीन बाबी आहे. जागतिक पातळीवर कशा पद्धतीने यामध्ये डेव्हलपमेंट होत गेली ते आपल्याला माहित असलं पाहिजे. आता गेल्या अनेक शतकामध्ये बाल्यावस्थेच्या काळाचा विचार केला जात नव्हता. म्हणजे बालक की बाबा याचं वेगळं काही अभ्यास केला पाहिजे असं काही नव्हतं. 11 ते 16वं जे शतक होतं ना, बघा 11वं ते 16वं शतक, इथे बालका म्हणजे मानवाची प्रतिकृती आहे असं या ठिकाणी मानलं जायचं. मानवाची प्रतिकृती म्हटलं जायचं. बालकाचे कपडे मोठ्या माणसाप्रमाणे असायचे, बालकांचे लहानपण असते, अशी संकल्पना तेव्हा नव्हतीच. बालकासाठी असं वेगळं काही विचार त्या ठिकाणी त्या काळात केला जात नव्हता, हे लक्षात घ्या. पुढे मध्ययुगीन बालकाकडून गुराढोरांना, शेतावरील प्राण्यांना चारा घालणे, घरातील भांडी घासणे, लहान भावंडांची दिवसभर काळजी घेणे अशी अपेक्षा असायची. म्हणजे तेव्हा शिक्षण वगैरे काही होतं का? अजिबात नाही. जे राजघराण्यातले मुलं असतील वगैरे त्यांना त्यांच्यासाठी ठीक आहे, पण जनरल बालकांची खेळणी कुटुंबानेच बनवलेली असायची. मग त्यामध्ये बावले असायचे, भोवरे असायचे, ठोकळे असायचे. आता मध्ययुगीन बालकांना कुटुंबाकडून, समाजाकडून महत्वच दिले जात नव्हतं. त्यांच्यामध्ये मग अर्भक अवस्था आहे, शैशव, या कन्सेप्टच त्यावेळेस आलेल्या नव्हत्या, हे लक्षात घ्या. शाळा सुटल्यानंतर पालक आपल्या बालकांना बाहेर खेळण्यासाठी सोडत नसायचे. त्यावेळेस ज्या काही ही असतील वेगवेगळी गुरुकुल, आपल्याला माहिती आहे गुरुकुल ही सिस्टीम होती.
मग जे गुरुकुलात गेले त्यांचा विषय वेगळा, पण जे घरी आहे किंवा त्यांच्या गावामध्ये काहीतरी असेल लहानशी शाळा, त्या ठिकाणी त्यांना बाहेर खेळासाठी सोडत नाहीये, त्यांच्यावर कोणती देखरेख नाहीये. सर्व बालकं स्वतःच्या मोठ्या भावंडांबरोबर किंवा इतर मोठ्या बालकाबरोबर खेळायचे. त्यामध्ये मग पळणं असेल, उड्या मारणं असेल, दोरीवरचे उड्या असेल, झाडावर चढणं असेल, तोल सांभाळत खेळणं असेल, असे खेळ त्या काळामध्ये होते हे आपल्याला माहीत असावं. आता जो मध्ययुगीन काळ आहे इथे वात्सल्य हा जो प्रकार आहे ना बालकासंदर्भात तो नव्हताच. वात्सल्य, प्रेम, ओके, याला आधारभूत काही उदाहरणं जर बघितले आपण तर वात्सल्य म्हणजे काय दर्शवतं बघा, सर्रास गर्भपात या ठिकाणी केले जायचे, अर्भकाचा मृत्यू दर या ठिकाणी खूप जास्त होता, बालमजुरी असायची, अतिशय कडक अशी शिस्त त्या काळात असायची, गाणी म्हणणं, नृत्य करणं, शिकार करणं, मासे पकडणं अशा गोष्टी होत्या. पण या वरच्या बाबी ज्या आहे या वात्सल्याचा अभाव आपल्याला दर्शवतात. उद्या प्रश्न असा येऊ शकतो की वात्सल्याचा अभाव दर्शवणारी उदाहरणं खालीलपैकी कोणती? तर या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतील. आता बालविकासाचा जो इतिहास आहे तो मनोरंजक आहे. बालशिक्षणामध्ये बदल होत गेला, दृष्टिकोन बदलत गेला, काही तत्वज्ञांनी अभ्यास केला. पहिली अशी व्यक्ती जी बालशिक्षणाच्या क्षेत्रामध्ये प्रथम स्थापक मानली जाते त्याचं नाव होतं जॉन कोमिनस. बघा बरं, बालशिक्षणाबद्दल या ठिकाणी पहिल्यांदा जे काम केलंय जॉन कोमिनस यांनी, त्यांनी शास्त्रीय दृष्ट्या या ठिकाणी इकडे बघितलं, बालकाचं वर्गीकरण केलं त्यांच्या वैयक्तिक फरकानुसार. ओके, मातांनी खूप सुरुवातीपासून बालकांकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे, त्यांना इंद्रिय शिक्षण द्यावं असं या तज्ज्ञाचं मत होतं. शालेय कामकाजाचे तास कमी असावेत, सकारात्मक शिस्तीला प्रोत्साहन द्यावे. कोण? जॉन कोमिनस हा बाल शिक्षण तज्ज्ञ तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि मग आधुनिक शिक्षणातील पितामह म्हणून सुद्धा आपण यांना ओळखतो. हे युरोपियन शिक्षण तज्ज्ञ होते हे लक्षात असलं पाहिजे. यांच्यापासून ही सुरुवात होते. अनेक मग पाश्चिमात्य आणि पौर्वात्य तत्ववेत्ते या ठिकाणी येत आहेत. बघा कोणाचे काय विचार आहे बालशिक्षणासंदर्भात, या तत्ववेत्यांचे विचार एक जनरली आपल्याला माहित असले पाहिजे सहजपणे. रुसो, बघा रुसो हा फ्रेंच तत्ववेत्ता होता. त्याने एमिल नावाचं एक प्रसिद्ध पुस्तक लिहिलं, देव सर्व गोष्टी बनवतो असा त्याचा विश्वास होता. मानव संस्काराने संस्कारित होतो. इंद्रिय शिक्षण सर्वात महत्वाचं आहे. खेळाद्वारे शिक्षण याचा उपयोग बालशिक्षणामध्ये झाला पाहिजे. विज्ञान शिकण्यासाठी शिकवण्यासाठी नसून ते बालकांनी शोध घेऊन शिकावे. बघा रुसो काय म्हणतोय, शिक्षकांनी बालकांचा सखोल विचार अभ्यास करावा, प्रत्येक गोष्ट करून बघावी आणि अध्ययन करावे. रुसोचे विचार या ठिकाणी महत्वाचे. इंद्रिय शिक्षणाला रुसो महत्व देतोय. विज्ञानामध्ये शोध घेऊन शिक्षण घेण्याला रुसो महत्व देतोय. जॉन पेस्टॉलॉजी नावाचा एक स्विस शिक्षण तज्ञ काय म्हणतोय बालशिक्षणासंदर्भात? पेस्टॉलॉजी शिक्षणाची व्याख्या करतोय. शिक्षण म्हणजे माणसाच्या अंगी असणाऱ्या सर्व शक्ती आणि क्षमतांचा नैसर्गिक, प्रगतिशील आणि लयबद्ध विकास. बघा शिक्षणाची व्याख्या केली पेस्टॉलॉजीने.
बालकांचा सखोल अभ्यास करून त्यानुसार योग्य अध्यापन पद्धतीचा अवलंब आपण केला पाहिजे. इंद्रिय संवेदन इथे हा सुद्धा म्हणतात. याचं म्हणणं निसर्ग हा सर्वात उत्तम शिक्षक आहे. स्वयं नियंत्रण बालकामध्ये असलं पाहिजे, त्यांना प्रेम आणि वात्सल्य भेटलं पाहिजे. पेस्टोलॉजी, जॉन फ्रेडरिक हर्बार्ट पेस्टोलॉजीचा अनुयायी होता, जर्मन शिक्षण तज्ञ. बालकांच्या मनातील विशिष्ट आणि लक्षात येण्यासारख्या कल्पनांशी मिळती जुळते शिक्षण असावे, फार महत्वाचं आहे. बालकाचं शिक्षण कसं असावं, बालकांना सुचणाऱ्या नवीन कल्पना टिकण्यासाठी शिक्षकांनी मदत करावी, बालकाचं मन जाणलं पाहिजे शिक्षकांनी. आणि पुढे मग काही पायऱ्या, अध्यापनातील औपचारिक पायऱ्या सांगणारा प्रणेता म्हणून याच्याकडे बघितलं जातं. म्हणजे त्याने सांगितलं आधी तयारी करा, नंतर सादरीकरण करा आणि नंतर उपयोजन करा. आणि शिक्षणाचं प्रमुख कार्य हे सदाचरण हेच असावे असं या ठिकाणी हा म्हणतोय. सदाचरण, चांगलं आचरण, पेस्टॉलॉजी या ठिकाणी हे सांगतोय. पुढे हार्बार्ट या ठिकाणी सांगतोय. फ्रेडरिक फ्रोबेल बघा, आता हा सुद्धा पेस्टॉलॉजीचा अनुयायी आहे, जर्मन आहे. बालकांसाठी खेळण्याच्या वस्तूंचा शोध जो लावला त्याला बक्षीस असे याने म्हटलंय. बघा या फ्रेडरिक फ्रोबेलने बक्षीस, गिफ्ट म्हणतोय ना आपण, ही इथून आलं. आणि 1840 मध्ये किंडर गार्डन नावाची शाळा सुरू करणार हा आहे. किंडर गार्डनवर प्रश्न आले आहे याच्या आधी सीडीपीओच्या वगैरे एक्झामला. फ्रेडरिक फ्रोबेल, स्वतःची सृजनशीलता बालकामध्ये असते, बालकाचा आतला आत्मा आणि बालकाला शिक्षणातून मिळणारे अनुभव यांचा ताळमेळ असावा असं म्हटलंय. बालकाच्या उत्स्फूर्त विकासासाठी खेळ आवश्यक आहे असं म्हटलंय. गाणी, हालचाली, रचना यांच्यामध्ये संबंध आहे, या तिन्हींच्या समन्वयातून हावभाव आकाराला येतात असंही या ठिकाणी फ्रोबेल म्हणतोय. पुढे हर्बार्ट स्पेन्सर हे नाव तुम्ही मानसशास्त्रामध्ये ऐकलं असेल, डीएडला वगैरे जे विद्यार्थी मैत्रिणी जे असतील त्यांनाही माहीत असेल. परिपूर्ण आयुष्य जगण्याला शिकवणे हा शिक्षणाचा हेतू. बघा, परिपूर्ण आयुष्य. आणि याने सांगितलं की सोप्याकडून अवघडाकडे शिक्षणाचे तत्व, ओळखीकडून अनोळखीकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे, हर्बर्ट स्पेन्सरची ही तत्व आहे. हा एक महान असा शिक्षण तज्ञ. पुढे जॉन डुई, हे नावही तुम्ही ऐकलेलं असावं, थोडंफार काही वाचलं असेल अवांतर वगैरे. जॉन डुई गाजलेलं नाव या शिक्षण क्षेत्रातलं, अमेरिकन शिक्षण क्षेत्र. या ठिकाणी प्रगतिवाद आणि प्रयोगवाद अशी दोन तत्वे यांनी दिली. शिकागोमध्ये प्रयोगशाळा म्हणून पूर्व प्राथमिक शाळा यांनी चालवल्या. प्रत्येकाकडे वैयक्तिक क्षमता असतात, त्याद्वारे ते स्वतः भोवतीचं वातावरण नियंत्रणात ठेवू शकतात असं याचं म्हणणं होतं. वाढीच्या प्रक्रियेमध्ये शिक्षणाची मदत होते असं याचं म्हणणं होतं. शाळेतल्या कृती अत्यंत सोप्या आणि सरळ असाव्यात. बघा, सोप्या कृती असाव्यात, किचकटपणा नसावा शाळेमध्ये, जॉन डुई म्हणतोय. शाळा ही समाजाची प्रतिकृती आहे, अत्यंत महत्वाचं विधान आहे. आणि शाळेच्या अभ्यासक्रमात सामाजिक आयुष्य प्रतिबिंबित व्हावं असंही हा म्हणतोय. कृतीशील शिक्षण हे पायाभूत तत्व असावं, सामाजिक शिस्त लावावी, शिक्षकाने योग्य वातावरण पुरवावे आणि वास्तववादी विचार विकसित करावे असं याचं म्हणणं आहे. बघा, कोणतं कृतीयुक्त शिक्षण असलं पाहिजे.
बघा, जॉन डुईच्या नंतर येतो मारिया मॉन्टेसरी. तुम्हाला हे नाव येतात, म्हणजे शिक्षणतज्ञ होत्या, तत्ववेत्ते होते त्या मारिया मॉन्टेसरी. आता मॉन्टेसरी स्कूल्स आपण ऐकलेले असतात, बरोबर आहे. मारिया मॉन्टेसरी इटालियन डॉक्टर आहेत, शिक्षणतज्ञ आहेत. मॉन्टेसरी बद्दल आपल्याला माहितीच पाहिजे. मारिया मॉन्टेसरी यांनी ना प्रयोगवाद आणि प्रगतिवाद आणला शिक्षणामध्ये. मॉन्टेसरी शिक्षण प्रणाली चालली एक नवीन, त्याच्या त्या प्रणेत्या. मानसिकदृष्ट्या जे दुर्बल बालक आहे का त्यांच्यासाठी फार महत्वाचं काम यांचं आहे. रंग, वास, चव, आवाज यासाठी काही साहित्य यांनी तयार केले. उंची, लांबी, जाडी शिकवण्यासाठी विटा तयार केल्या. बघा, त्या विटांच्या माध्यमातून ते शिकवायचं. पुढे इंद्रिय शिक्षण यांनी महत्व दिले. आणि यामध्ये प्रेम असलं पाहिजे बालकाला, मुक्तता भेटली पाहिजे. शिस्तीचा बडगा दाखवून, भीती दाखवून बालकाचं व्यक्तिमत्व खुजं करू नये. बघा, जास्त तुम्ही शिस्त बालकावर ही केली, जास्त भीती त्याला दाखवली ना, तर त्याचं व्यक्तिमत्व खुजं होणार आहे, ते दबलेलं असणार आहे. त्याला वस्तू स्वरूपात काही बक्षीस देऊ नका, शिक्षा देऊ नका, वस्तू स्वरूपात. तो फार महत्वाचा मुद्दा. आणि स्वयं अध्ययन, सूक्ष्मकारक कौशल्यांवर यांनी भर दिला. शालापूर्व बालकांना परिकथा सांगू नये असं एक यांचं मत. बघा, आता आर्नोल्ड जिसेल अमेरिकन बालमानसशास्त्रज्ञ म्हणतोय, पूर्व शिक्षणातील पूर्व प्राथमिक शिक्षणासंदर्भात यांनी संशोधन केली. प्रौढ वयात दिसून येणाऱ्या काही मानसिक आजारांची मुळं ही बाल्यावस्थेत कशी असतात हे यांनी सांगितले की लहानपणी ज्या गोष्टी आहे ना त्याच्यातून पुढे मानसिक आजार उद्भवू शकतात. त्या काळात जर काही आघात कुणावर झाले असेल आणि सुरुवातीच्या वर्षात जर योग्य शिक्षण दिलं तर ते मानसिक आजार टाळता येतात. आर्नोल्ड जिसेल यांनी हे मत मांडलं. पुढे जे.बी. वॉटसन हे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ अध्ययनाबाबत प्रयोग करतायत. यांचं म्हणणं आहे की सराव असला पाहिजे आणि अगदी नव्याने शिकून लक्षात ठेवलेल्या गोष्टी या तत्व या तत्वानुसार या दोन तत्वाच्या पुनरावृत्तीमुळे यश प्राप्ती होते. यांचं म्हणणं आहे पुनरावृत्ती, सराव, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस. आता तुम्ही ही तयारी करताय, मला माहिती आहे हे लेक्चर आजचं सगळ्यांसाठी नवीन आहे, सगळ्या विद्यार्थिनींसाठी. हे नवीन वाटणार, अवघड वाटणार, किचकट वाटणार, पण हे एकदा दोनदा बघितलं, याच्या काही नोट्स काढल्या ना तर काम तुमचं सोपं होणार आहे. जॉ पियाजे बघा बरं, क्रांतिकारी विचार बालकांच्या विचारक्षमतेबाबत बघा, ती बेसिक त्यांचं लक्षात राहू द्या. वैकासिक अवस्था यांनी सांगितले की शोधवृत्ती बालकात असते, सराव तो करतो, प्रेरणा आणि त्याच्यातून स्मरण, ज्ञान गोळा करणे आणि नवीन ज्ञानाला मध्यवर्ती मज्जासंस्थेमध्ये जागा करणे ही त्या ठिकाणी ज्ञान मिळवण्याची प्रोसेस या पद्धतीने घडते असं यांचं म्हणणं आहे. बालकांना प्रशिक्षण द्यायला खूप महाग वस्तूंची गरज नाही असंही यांचं म्हणणं आहे. सुसूत्र आणि सुनियोजित अध्ययन अनुभवांची गरज बालकांना असते असंही हे म्हणताय. बघा, इंटरेस्टिंग आहेत या सगळ्या गोष्टी.
आता भारतीय तत्ववेत्ते काय आहेत? पौर्वात्य म्हणतो आपण यांना. बघा, ईस्टर्न फिलॉसॉफर्स, भारतीयांमध्ये स्वामी दयानंद, आर्य समाजाचे आद्य प्रवर्तक काय म्हणतात बालशिक्षणासंदर्भात? महत्वाचं आहे, आपल्यालाही माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे हे सगळं. हे कंटेंट तुम्हाला कुठे भेटणार नाही, पण हे करावं लागणार आहे. मी वेगवेगळ्या ठिकाणाहून, काही क्रमिक पुस्तकातून, काही कुठून आणतोय. ज्ञान प्राप्त केलेच पाहिजे. प्रेम व विश्वास ही मूल्ये रुजवावीत. शारीरिक विकास महत्वाचा आहे. गुरु म्हणजे शिक्षक हा बालकांचा दुसरा पालकच असतो. स्वामी दयानंद सरस्वती म्हणतात बघा, शिक्षक हा बालकांचा दुसरा पालकच आहे. फार महत्वाचं वाक्य त्यांचं. गुरु रवींद्रनाथ टागोर काय म्हणतायत? निसर्गाच्या सानिध्यात शिक्षण द्यावे. अत्यंत महत्वाचे, यांचं बेस लक्षात ठेवा. बालकाच्या जागृत बुद्धीपेक्षा त्याची न कळत असणारी बुद्धी जास्त प्रभावी असते. आणि मानवी नात्यामध्ये शिक्षकाने विश्वास दाखवावा, विश्वासावर भर दिलाय. स्वामी विवेकानंद काय म्हणतायत? रामकृष्ण परमहंस यांचे हे शिष्य आहे, हे म्हणतायत मानवातील अचूकतेचा आविष्कार म्हणजे शिक्षण. आपण बालकांना सकारात्मक कल्पना पुरवल्या पाहिजेत. मन एकाग्र करणे व ध्यानधारणा यातून मानसिक विकास होतो, असं या ठिकाणी स्वामी विवेकानंद म्हणतायत. पुढे महात्मा गांधी, पहिल्या 5 वर्षामध्ये जे बालक जे शिकते किंवा आत्मसात करते त्या गोष्टी नंतरच्या आयुष्यामध्ये ते शिकत नाही. बघा, पहिले 5 वर्ष किती महत्वाचे, महात्मा गांधीजी म्हणतायत. शिक्षण म्हणजे बालकामधल्या चांगल्या गोष्टी चौफेर विकसित करणे, चांगल्या गोष्टींचा विकास. आणि नई तालीम नावाची कन्सेप्ट महात्मा गांधीजींनी आणली. स्वयं अध्ययन, तालीम करा, स्वतः स्वतः शिका आणि श्रम प्रतिष्ठा जी आहे ना त्याला मूल्य असलं पाहिजे. महात्मा गांधीजींचं म्हणणं आहे, श्रमाला लाजू नका. आजच्या काळात आपण बघतोय लोकांना श्रम करायची लाज वाटते. एवढे महान महात्मा गांधीजी स्वतः स्वतःच ते सगळं झाडायचे, सगळ्या गोष्टी करायचे. आपण त्यांच्याकडून ते शिकलो पाहिजे. अरबिंदो घोष काय म्हणतायत की एकात्मिता, तात्विकता, एकात्मिक तात्विकता या कन्सेप्ट ते मांडतायत. भौतिक आणि आध्यात्मिक बाजूंचं एकात्मीकरण झालं पाहिजे हे ते मांडतायत. शिक्षणाचा खरा पाया म्हणजे मानवी मनाचा अभ्यास. अर्भक, किशोरवयीन मुले मुली आणि प्रौढ बालके हे आहेत असं ते म्हणतायत. आणि शिक्षणाचा हेतू हा आयुष्याच्या हेतूशी संबंधित असावा असं सुद्धा ते म्हणतायत. अरबिंदो घोष यांचं या ठिकाणी असं म्हणणं आहे. गिजूभाई बधेका हे नाव गाजलंय बालशिक्षणासंदर्भात, हे नाव गाजलेलं आहे, माहित असलं पाहिजे. यांनी मॉन्टेसरी पद्धतीमध्ये रस घेऊन अभ्यास केला. बघा, मॉन्टेसरीला पुढे नेत आहेत. पूर्व प्राथमिक शाळेचे आदर्श उद्दिष्ट आणि शाळेचं तत्वज्ञान यांचाही अभ्यास करतायत. आणि 1920 ला गुजरातमध्ये दक्षिणामूर्ती बालमंदिर हे सुरू करतायत. मग महाराष्ट्रात सुद्धा यांचं काम आहे. आणि त्यांच्यापासून मग त्या प्रभावित झाल्या ताराबाई मोडक. ताराबाई मोडक यांच्या त्या विकासवाड्या आम्हाला माहीत असल्या पाहिजे. पूर्व प्राथमिक शिक्षण आणि बालकल्याणाचा पाया भारतातल्या घालणाऱ्या ताराबाई मोडक आहे. बघा बरं, हे फार महत्वाचं वाक्य आहे. यांनी अंगणवाड्या सुरू केल्या. नूतन बालशिक्षण संघ, अंगणवाड्यांच्या जनक ताराबाई मोडक हे माहीतच पाहिजे आम्हाला हे. आणि पद्मश्री भेटलेले अनुताई वाघ त्या ताराबाई मोडकांच्या शिष्य आहे. त्यांनी ग्राममंगल संस्था स्थापन केली 1982 ला.
पूर्व प्राथमिक शिक्षण प्रशिक्षण केंद्र त्यांनी उभारलं. पुढे मानसिक शारीरिक आरोग्यासाठी चांगलं बालशिक्षण असावं असं त्यांनी म्हटलं आणि कोसबाडच्या टेकडीवरून हे पुस्तक लिहिलं. कधी वेळ भेटला तर वाचा, शिक्षण क्षेत्रासंदर्भात थोडं माहिती पाहिजे असेल तर. ओके, आता या ठिकाणी लहान बालकांसाठी निरनिराळ्या केंद्रांची गरज काय असते, कशासाठी असतात हे केंद्र? आपण जे म्हणतो ना बालसंगोपन केंद्र, हे ते ते ते, कशासाठी गरज असते? हा, त्यांचा प्रभाव त्याच्यावर पडतो, त्यांचं संगोपन त्या ठिकाणी होतं, पालकांचं लक्ष नसणं, प्रेम वात्सल्याचा अभाव असणं, भावनिक सुरक्षिततेसारख्या गरजांचं अंशतः समाधान होणं, खेळायला कमी जागा असणं, सामाजिकीकरणाची संधी कमी मिळणं, हे सगळं मिळवण्यासाठी बालक केंद्र असतं. त्यामुळे ही केंद्र उघडली जातात आणि यामध्ये मग बालसंगोपन केंद्र येतात, बालशिक्षण केंद्र येतात, करमणूक केंद्र येतात, तीन वेगवेगळ्या पद्धतीची केंद्र असतात. मग चाइल्ड डे केअर सेंटर्स आपण ज्यांना म्हणतोय, बाल संगोपन केंद्र ज्यांना म्हणतोय, ही कन्सेप्ट आली कुठून? म्हणजे आपण बघतोय की बऱ्याचशा महिला नोकरीला जात आहेत, घराबाहेर पडत आहेत, त्यांची अनुपस्थिती आहे, बालकांची काळजी घेण्याची गरज आहे आणि ती या बालसंगोपन केंद्रामुळे पूर्ण होते आहे. क्रेश नावाचा फ्रेंच शब्द जो आहे तो बालसंगोपन केंद्रासाठी किंवा पाळणा घरासाठी वापरला जातो. बघा, क्रेश फ्रेंच शब्दापासून हा शब्द आलाय. जगातलं सर्वात पहिलं बालसंगोपन केंद्र आहे ना 1840ला फ्रान्समध्ये सुरू झालं. बघा, पहिलं केंद्र. औद्योगिक गरज म्हणून पुढे युरोपमध्ये असे क्रेश सुरू झाले आणि इथे प्रशिक्षित आणि कुशल अशा कर्मचाऱ्यांची नेमणूक या ठिकाणी केली जाते आणि काही उद्दिष्ट या ठिकाणी असतात. डे केअर सेंटर आपण त्याला म्हणतोय. बालक केंद्रित वातावरण या ठिकाणी असतं. सगळ्यात महत्वाचं तिथे चांगलं वातावरण त्या बालकाला पुरवलं जातं, त्यांचा सर्वांगीण विकास, त्यासाठी पूरक वातावरण, मोकळं आणि सुरक्षित वातावरण, सर्व वयोगटातील बालकांच्या गरजा पूर्ण करणे, प्रत्येक बालकाची व्यक्तिविशिष्टत्व जपणे, स्वमदत कौशल्य आणि स्वावलंबनाला चालना देणे, आरोग्य स्वच्छतापूर्ण आरोग्य सवयी व स्वच्छतेच्या सवयी रुजविणे, आरोग्याच्या सवयी, स्वच्छतेच्या सवयी या रुजवणं या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं. पुढे बाल शिक्षण केंद्र, अर्ली चाइल्डहुड एज्युकेशन सेंटर्स, बाल शिक्षण. खूप कोवळ्या वयामध्ये बालकं शाळेत जायला लागतायत. शाळापूर्व अवस्था ही जीवनातली अत्यंत महत्वाची अवस्था या ठिकाणी आहे. बघा, शाळापूर्व अवस्था. आता या ठिकाणी त्यांची मेंदू पेशींची जोडणी सुरू आहे या वयामध्ये. शाळाचे पूर्व वय जे आहे म्हणजे पायाभरणीचा काळ असलेलं वय आहे ते शाळापूर्व वय. वयाची पहिली जी 8 वर्षे आहे ना ती अत्यंत महत्वाची आहे आणि या काळामध्ये 80% मानसिक विकास होतो हेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. या 8 वर्षापैकी 3 वर्षाचा काळ हा पूर्व प्राथमिक शाळेमध्ये जातो. तिथे अध्ययन अनुभव पहिल्यांदाच मिळतात. अध्ययन करताना बालकं पंचेंद्रियांचा वापर करतात. त्यामुळे शाळांनी उद्दीपन देणारे वातावरण पुरवावे, सुसंघटित, सुसूत्र आणि अर्थपूर्ण अनुभव पुरवावेत. यामुळे बालकांच्या मेंदू पेशींची जोडणी होती. म्हणून हे जे केंद्र आहेत बालसंगोपन केंद्र हे इथे महत्वाचे आहे. मज्जा संस्थेचा सगळ्यात महत्वाचा घटक जो आहे ना चेतापेशी, त्याला आपण मेंदूपेशी म्हणतो. बघा, बालकाचा आणि मेंदूपेशींचा विकास, चेतापेशींचा विकास. आपल्या मानवी मेंदूमध्ये जवळपास 86 अब्ज एवढ्या चेतापेशी आहेत.
आणि त्यांची कधीच विभागणी होत नाही, त्या मरतही नाही आणि दुसऱ्या पेशी तयार होत नाही. चेतापेशीबद्दल बघा, मानवी मेंदूतले फक्त मेंदू पेशी विभागणी करू शकतात, त्या प्रक्रियेला न्यूरोजेनेसिस असं म्हणतायत. आणि गर्भावस्थेतील काळात ही प्रक्रिया सुरू होते, ती बालकाच्या जन्मानंतर सुद्धा चालू असते. म्हणजे हा जो मेंदू पेशींचा विकास आहे, चेतापेशींचा विकास आहे, हा बालकासाठी अत्यंत महत्वाचा. बरं, आता या ज्या पूर्व प्राथमिक शाळा असतात यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या आपण पूर्व प्राथमिक शाळा म्हणू शकतो? पहिलं म्हणजे प्ले ग्रुप असतात, नर्सरी स्कूल असतात, बालमंदिर असतात, पूर्व प्राथमिक शाळा आली आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी एकदम सुरुवातीचा जो हे आहे खेळगट जर बघितलं, मनोरंजन करणं, शाळेचं वातावरण, आंतरक्रिया, हे बारीक लहान लहान उद्दिष्ट असतात, सर्वांगीण विकास वगैरे. ते बालमंदिर जे आहे त्याचे उद्दिष्ट काय? 1911ला मार्गारेट आणि रॉचेल मॅकमिलन भगिनी यांनी नर्सरी स्कूल ही संकल्पना आणली. फार महत्वाचं आहे बालकासंदर्भात हा मुद्दा आहे ना, नोट डाऊन करून घ्या तुम्ही, की नर्सरी स्कूल आणली कोणी? 1911ला मार्गारेट आणि राचेल मॅकमिलन यांनी ही कन्सेप्ट आणलेली. कारखान्यातल्या कामगार स्त्रियांच्या बालकांसाठी मुख्यत्वे आणली होती. फ्रोबेल यांच्याकडून प्रेरणा त्यांनी घेतली होती आणि मानसिक विकासासाठी कृती त्या करत होत्या. बालमंदिर, नर्सरी स्कूल, बालमंदिर, आरोग्यपूर्ण वातावरण, आनंदी वातावरण, स्वतः चांगल्या सवयी लावून घेण्यास बालकांना मदत करणे, कल्पनाशक्ती विकसित होण्यासाठी संधी देणे, सामाजिक जीवनातील अनुभवांचं आयोजन, घरगुती जीवनाप्रमाणे शालेय वातावरण तयार करणे, बालमंदिर. पुढे किंडर गार्डन, केजी म्हणतो आपण, बरोबर? केजी ही कन्सेप्ट आली कुठून? फ्रेडरिक फ्रोबेल यांनी ही कन्सेप्ट आणली. फ्रोबेल यांची शाळा एकत्रित राहणे हे तत्व बघा, किंडर गार्डन एकत्रित राहणे, फ्रोबेल एकत्रितच निर्माण करून त्यांनी सर्व गोष्टी ईश्वराने पाठवल्या असं त्यांचं म्हणणं होतं. जर्मन भाषेतला हा शब्द आहे बालकांची बाग असा याचा अर्थ होतो. गार्टन आहे बरं का, किंडर गार्टन असा आहे तो शब्द. आता ते बागेला ती गार्टन फ्रेंचमध्ये गार्टन म्हणत असेल. हा, शिक्षक हा बागेचा माळी आहे आणि बालकं म्हणजे त्यातले कवळी रोपं आहेत, कोवळी रोपं आहेत असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. किंडर गार्टन. ओके, मी याच्या आधी किंडर गार्डन असं समजायचं होते, आता आज पहिल्यांदा व्यवस्थित त्या ठिकाणी लक्षात आलं. पुढे बालकांना शरीर सुदृढ करण्यास संधी देणं, इंद्रियांना सराव देणं, निसर्गाची ओळख बालकांना करून देणं, सर्वांगीण विकास समृद्ध करणे, बालकांचा सामाजिक विकास घडवणं, बालकांचा सुप्त विकास घडण्यास चालना देणं, या सगळ्या गोष्टी किंडर गार्डन मध्ये घडतायत. आणि नंतर आहे अंगणवाडी. Anganwadi mukhyasevika म्हणून आपलं पद आहे. आणि मग आपल्याला अंगणवाडीबद्दल कोसबाडच्या टेकडीवरून हे जे ताराबाई मोडक यांच्या पुढाकाराने आदिवासी बालकांसाठी शैक्षणिक कार्यक्रम सुरू झाला. आधी कुरणशाळा सुरू केल्या. गुराखी बालकं त्यांनी चारायला सोडलेली गुरं सोडून शाळेत येऊ शकत नसायचे, कुरणात जाऊन शिक्षक त्यांना शिकवायचे, शेतात जाऊन. हा मितोपचारिक शिक्षणाचा एक आदर्श प्रकार होता. ताराबाई मोडक यांनी अंगणवाडी शाळा सुरू केल्या. बघा, पुढे ते अनुताई वाघ यांनी त्या चालवल्या अंगणवाडी शाळा. आदिवासी पाड्यांच्या अंगणामध्ये झाडाखाली अंगणवाडी भरत असायची. आदिवासी जीवनाशी निगडीत शिक्षण या ठिकाणी दिले जायचे. सद्यस्थितीत अंगणवाडी ही संकल्पना एकात्मिक बाल विकास सेवा integrated child development scheme ICDS अंतर्गत 1975-76 पासून अस्तित्वात आहे. हे आलं कुठून हे पीक, अंगणवाडी ही कन्सेप्ट आली कुठून हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. आता ती ICDS अंतर्गत 1975-76 सुरू झाली योजनेअंतर्गत चालवली जाते. झोपडपट्टी ग्रामीण भाग या ठिकाणी त्या चालू आहेत. आणि अंगणवाडी शिक्षक जे असतात त्यांना अंगणवाडी सेविका असं आपण म्हणतो. उद्दिष्ट काय अंगणवाड्यांची फार महत्वाचं आहे. आता तुम्हाला वाटेल आमच्या पट्ट्यातला आला आत्ताशी, याच्या आधीचं सगळं बिनकामाचं होतं असं समजू नका, सगळंच कामाचं आहे. सामाजिक आर्थिकदृष्ट्या जी वंचित बालकं आहे ना त्यांना सेवा पुरवणे. बघा, वंचित बालकांना, कुपोषित बालकांना पोषक आहार पुरवणे, दर्जेदार अन्न पुरवठा. म्हणजे इथे शिक्षण आहे आणि अन्न आहे, दोन्ही गोष्टी बरं, फक्त शिक्षण नाहीये, पोषक आहार सुद्धा अंगणवाड्यांचं अत्यंत महत्वाचं टार्गेट आहे. सर्वांगीण विकास, आरोग्य, बघा शिक्षण, अन्न, आरोग्य, तीन गोष्टी अंगणवाड्यांमध्ये फार महत्वाचं आहे. करमणूक केंद्रही असतात मुलांचं मनोरंजन करण्यासाठी, शहरामध्ये आपण ते बघतो, इतर केंद्रही असतात. करमणूक केंद्रांमध्ये खेळामधून मनोरंजन असेल, खेळण्या, सुरक्षित वातावरण, सुसंघटित कृती, त्या सगळ्या बाबी. बालसंगोपन केंद्रामध्ये मग खाजगी पाळणाघरे, औद्योगिक पाळणाघरे, फिरतं पाळणाघर, समाज कल्याण पाळणाघर, विशेष बालकांसाठी पाळणाघर, वेगवेगळी पाळणाघर. पुढे करमणूक केंद्रामध्ये खेळघर, कृती केंद्र, खेळ मैदान, कथा केंद्र, विज्ञान केंद्र, भाषा विज्ञान केंद्र, सुट्टीमधले शिबिर, अर्भक उद्दीपन केंद्र, संस्कार वर्ग, हे सगळं करमणूक केंद्रामध्ये येतं, माहीत असलं पाहिजे. मला वाटत नाही या टॉपिकवर कोणी लेक्चर घेतलं असेल, पण आपण घेतोय आणि हे परीक्षाभिमुख आहे. आता या टॉपिकमध्ये एवढं ICDS योजनेचा उल्लेख येतोय, योजना कधी सुरू झाली, अंगणवाड्यांची उद्दिष्ट येत आहेत, याच्यापेक्षा महत्वाचं काय लेक्चर असणार आहे मुख्य सेविकेसाठी. त्याच्यामुळे शेवटपर्यंत लेक्चर बघत चला, खूप सारं तुम्हाला भेटत जाणार आहे. आणि हे सगळं याच्या आधीचे लेक्चर तुम्हाला बघायचे, याच्या पुढचे बघायचे ना, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. कंटेंटमध्ये त्यामध्ये बॅच जॉईन केली, कंटेंटमध्ये सगळे लेक्चर्स अपलोड आहेत, तुम्ही तुमच्या वेळेनुसार बघू शकता. काही जण विचारतात कधी सुरू झाली बॅच, ते विचारायचंच नाही. तुम्ही ज्या दिवशी बॅचला ऍडमिशन घेतलं त्या दिवशी तुमची बॅच सुरू झाली, कारण याच्या आधीचे लेक्चर तुम्हाला तुमच्या वेळेनुसार बघायचे, त्याच्यामुळे विषय नाही कधी सुरू झाली बॅच. अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षकची बॅच आहे, फुल बॅच आहे, दुसरी तांत्रिक बॅच आहे आणि सगळं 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 या ठिकाणी 200 गुणांचा आपण कव्हर करतोय. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.